लाईट बिलाची चिंता दूर करायची तर खूप पैसे खर्च करून आज solar बसवावं लागतंय. सामान्य माणसाला हे परवडत देखील नाही. मग खास सामान्य माणसासाठी कमी बजेटमधला एक पर्याय आज विजेच्या संदर्भात आलेला आहे. वीज निर्मितीच्या बाबतीत एक क्रांतिकारी शोध लागलेला असून एक अशी नवीन टेक्नॉलॉजी आज मार्केटमध्ये आलेली आहे की जी दिवस असो किंवा रात्र असो चोवीस तास लाईट तयार करून देत असते, तेही मोफत, ना कुठल्या खर्चाशिवाय आणि ना कुठल्या मेंटेनन्सशिवाय. ही एक अशी छोटी मशीन आहे की जी अहोरात्र तुम्हाला मोफत वीज तयार करून देत आहे. त्यामुळे ही solar ला देखील टक्कर देणार आहे. काही लोकांचं तर असंही म्हणणं आहे की या मशीनच्या रात्रंदिवस लाईट तयार करण्याच्या विशेषतेमुळे तसेच झिरो मेंटेनन्समुळे ही टेक्नॉलॉजी solar पेक्षाही पुढे निघून जाऊ शकते. मग कोणती अशी नवीन टेक्नॉलॉजी आहे, कोणतं असं नवीन यंत्र आहे की जे सामान्य माणसाला वीज बिलाच्या चिंतेपासून मुक्त करू शकतं? तर ते दुसरं तिसरं काही नसून एक छोटीशी नवीन पद्धतीनं न्यू नवीन टेक्नॉलॉजीने तयार केलेली Pavanchakki आहे. अगदी क्रांतिकारी टेक्नॉलॉजी आहे ही. जी काय Pavanchakki आहे ती इतकी छोटी आहे की जी तुमच्या हातामध्ये तुम्ही धरू शकता, म्हणजे हाताच्या दोन हातांच्या ओंजळीच्या साईज इतकी छोटी असून जी लावण्यासाठी तुमच्याकडे खुली जागासुद्धा आवश्यक जरी नसली तरी चालते. आणि फ्लॅटमधले लोक, खास करून फ्लॅटमधले लोक ज्यांच्यासाठी छत नसतं, छत मोकळं नसतं, ती लोक देखील त्यांच्या बाल्कनीमध्ये देखील ही लावू शकतात. तर व्हिडिओमध्ये आज ही जी काय टेक्नॉलॉजी आहे किंवा ही विंड टर्बाईन आहे ती कसं काम करते, याची किंमत काय आहे, या ही जी काय विंड टर्बाईन आहे किंवा Pavanchakki आहे छोटीशी, ती कोणी बनवली, ही तुमच्या घरी लावायची असेल तर तुम्ही कशी लावू शकता, या सर्व प्रश्नांची उत्तरे जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन टेक्नॉलॉजीची माहिती सर्वात आधी तुम्हाला याच चॅनलवर आम्ही देत असतो. आज ज्या एका छोट्याशा विंड टर्बाईन म्हणजेच पवनचक्कीबद्दल आपण बोलत आहोत ती एका कंपनीनं बनवलेली आहे जिचं नाव आहे ओविंट. अतिशय स्मार्ट टेक्नॉलॉजीने युक्त असलेली ही छोटीशी Pavanchakki दोन हजार तेवीसमध्ये नासा ही वैज्ञानिक संस्था आहे अमेरिकेची, जी अंतराळातील संशोधन तसेच शोध लावण्याचं काम करते. जशी भारताची इस्रो तशी अमेरिकाची नासा आहे, तर तेथील वैज्ञानिकांनी ही डेव्हलप केलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या छोट्या पवनचक्कीची खास बात अशी आहे की हिला ब्लेडच नाहीत किंवा पाते नाहीत. आता तुम्ही आजपर्यंत ज्या काय पवनचक्क्या बघितल्या असतील छोट्या किंवा मोठ्या, त्याला पाते असतात जे फिरत असतात, ज्यामुळे त्याला जागा देखील भरपूर लागत असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या जुन्या पवनचक्क्यांचा आवाज देखील मोठ्या प्रमाणात होत असतो, पण याचं तसं नाही. गोलाकार आकाराची ही छोटीशी Pavanchakki ही कोणत्याही स्थितीमध्ये तुम्ही हिला बसू शकता, आडव्या पद्धतीत बसू शकता, उभ्या पद्धतीत बसू शकता आणि अतिशय शांततेत कुठलाही आवाज न होता ही काम करत असते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिटीमध्ये जे लोक फ्लॅटमध्ये राहतात त्यांना वाटलं तरी ते लोक solar सिस्टीम लावू शकत नाही किंवा पारंपरिक ज्या आपल्या विंड टर्बाईन आहेत, Pavanchakki आहेत, त्या देखील लावू शकत नाही, कारण की त्यांच्याकडे खुलं छतच उपलब्ध नसतं. तर ही जी काय नवीन विंड टर्बाईन आहे, ही छोटीशी Pavanchakki आहे, तर ती फ्लॅटमधली लोकं त्यांच्या बाल्कनीमध्ये देखील लावू शकतात. अतिशय सोपी आहे, नुसती लटकवले तरी रात्रंदिवस तुमचं लाईट त्या ठिकाणी ही तयार करत असते. आता ही जी काय विंड टर्बाईन आहे हिला डिझाईनच अशा पद्धतीनं केलेलं आहे की ज्यामुळे विशेष गतीची हवा जरी नसली, म्हणजे जेव्हा हवेचा स्पीड जरी कमी असला, साधारण सामान्य पद्धतीची जरी हवा असली तर ही चांगल्या पद्धतीनं काम करत असते. आता कदाचित तुम्हाला असं वाटेल की अतिशय नवीन टेक्नॉलॉजी आहे, हवेवर आधारित ऊर्जा निर्मिती आहे, नवीन टेक्निक आहे, त्यामुळे तुम्हाला याच्या यशस्वी होईल की नाही याबद्दल नक्कीच संशय आला असेल. पण तुमच्या माहितीसाठी सांगायचं झालं तर आजच्या जगामध्ये जे काय विद्युत उत्पादन होतं, जी काय लाईट तयार होते, त्याच्या सहा टक्क्यापेक्षा अधिक जी काय ऊर्जा आहे तर ती पवन ऊर्जेद्वारे म्हणजेच हवेच्या माध्यमातून तयार होत असते. जी मोठ्या Pavanchakki तुम्ही रस्त्याने कुठे जाता ते बघितलं असेल तर त्याद्वारे होत असते. भारतामध्ये सुझलॉन एनर्जी नावाची एक कंपनी आहे जी विंड एनर्जीच्या बाबतीत सगळ्यात मोठं नाव असून जी आज भारतामध्ये हजारो मेगावॅटची जी काही वीज आहे ती तयार करत असते. त्यामुळेच विंड एनर्जी किंवा पवन ऊर्जेवर आधारित ऊर्जा निर्मिती आजही होत आहे. आपण जी वीज वापरतो त्याच्या सहा टक्के वीज जर हे ऊर्जा हवेच्या माध्यमातून तयार होते, म्हणजे याच्यावर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं संशय घेण्याची गरज नाही, हे इथे क्लिअर होतं. आता आपण पाहूयात की ओवेंट कंपनी ही कुठली आहे, याचे मॉडेल्स कुठले आहेत, याची किंमत किती आहे, आपण हे कसं मागू शकतो, डिटेल माहिती आज आपण घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की याची एकच खास बात अशी आहे की ही एकतर साईजने अतिशय छोटी आहे, सामान्य घरांच्या आवश्यकतेनुसार याला बनवलेलं आहे. आणि जर याच्या मॉडेलची जर आपण गोष्ट करायला गेलो तर याचे दोन मॉडेल त्या ठिकाणी कंपनीनं प्रस्तुत केलेले आहे. पहिलं मॉडेल आहे दोनशे वॉट आणि दुसरं आहे अडीचशे वॉटचं. आता तुम्ही म्हणाल दोनशे वॉट आणि अडीचशे वॉटचं जे काय मॉडेल आहे ते खूप छोटं होईल. आपल्या घराचं जर सँक्शन लोड आपण बघितलं तर पाचशे वॉट असतो किंवा एक किलोवॅट असतो, तर मग आपल्याला हे जास्त लागतील. पण याचं साधं उदाहरण आहे, जर एक किलोवॅटची solar सिस्टीम तुम्हाला जर बसवायची असतील आणि जर अडीचशे वॉटची जर solar panel असतील तर तुम्हाला चार solar panel जोडावे लागतात. जर तुम्हाला दोन किलोवॅटची solar सिस्टीम बसवायची असेल तर तुम्हाला अडीचशे वॉटचे आठ solar panel जोडावे लागतात. सेम तसंच करायचं आहे. ही Pavanchakki दोनशे किलो दोनशे वॉटची असली आणि तुम्हाला जर एक वॉट लागत असेल तर तुम्ही या पाच त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा अडीचशेच्या असतील तर चार घेऊ शकता. म्हणजेच solar सिस्टीम सारखंच आहे, ते आपल्याला वाढवाव्या लागतील आपल्या ऊर्जेच्या गरजेनुसार किंवा आपला जो काही लोड आपल्या घरामध्ये चालतो त्यानुसार. आता लोड कशावर ठरतो तर तुमच्या घरात fridge, T V, washing machine, fan किंवा हीटर, गिझर या गोष्टी आहेत, तर याचं वॉटेजेस किती आहे याचं एकत्रीकरण करून तुम्हाला तुमचा लोड काढावा लागत असतो आणि त्या लोडला साजेशी solar सिस्टीम असो किंवा विंड टर्बाईन सिस्टीम असो ही बसवावी लागत असते. आता इथं असं आहे, हा मुळातच नवीन क्रांतिकारी ही टेक्निक आहे, अतिशय नवीन आहे. मग त्यामुळे त्यांनी मॉडेल जे काढलेले आहेत ते छोटेसे काढलेले आहेत, एक दोनशे वॉट आणि एक अडीचशे वॉट आहे.
आता सगळ्यात आधी आपण गोष्ट करूया याच्या किमतीची. आता आत्ताच्या समयात या जी काय कंपनी आहे तर त्यांनी हे नवीनच मॉडेल डेव्हलप केलेलं आहे. त्यांच्या वेबसाईटवर याची प्री बुकिंग देखील चालू झालेली आहे आणि काही महिन्यामध्येच हे जे काही मॉडेल्स आहेत तर ते वितरित व्हायला देखील सुरुवात होणार आहे. मग त्यात ज्या लोकांनी आधी प्री बुकिंग केली आहे त्यांना प्रेफरन्स त्या ठिकाणी देणार आहे. आता किमतीच्या बाबतीत पाहूयात. अमेरिकेमधील ही ओव्हन कंपनी कंपनी असून अमेरिकेमध्ये याची किंमत दोनशे डॉलर आहे, म्हणजे भारताच्या हिशोबाने सोळा हजार सहाशे दहा रुपये हे एका Pavanchakki ची किंमत आहे. आता भारताच्या दृष्टीने दोनशे अडीचशे वॉटच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर ही किंमत थोडीशी जास्त होत आहे. पण अमेरिकामधील ही जी काय टेक्निक आहे तर ही लवकरात लवकर पूर्ण जगामध्ये उपलब्ध होणार आहे. आणि जी लोकं आज भारतामध्ये किंवा ज्या कंपन्या भारतामध्ये solar किंवा विंड टर्बाईन इत्यादी टेक्नॉलॉजी पुरवत आहेत ते लोकं देखील तात्काळ या गोष्टी मागवून पूर्णतः आपल्या भारतात याचा सप्लाय देखील लवकरात लवकर होऊ शकतो आणि आपल्याला देखील हे अवेलेबल होऊ शकतं. म्हणजे जर आपल्याला एक किलोवॅटचं जर सिस्टीम बनवायची असेल तर सोळा हजार सहाशे दहा गुणिले चार जर केलं तर जवळपास चौसष्ट ते सत्तर हजार रुपये आपल्याला खर्च याच्यामध्ये येऊ शकतो. यामध्ये एक्सपोर्ट ड्युटीज ह्या इम्पोर्ट ड्युटी ह्या वेगळ्या असतात. आता याची वेबसाईट तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर तुम्ही आमच्या वेबसाईटला गुगलवर सर्च करायचं आहे Kisan helpline dot O R G असं सर्च करून तुम्ही याविषयी अधिक माहिती घेऊ शकता. अतिरिक्त माहिती आम्ही त्या ठिकाणी वेबसाईटवर दिली आहे. आमच्या वेबसाईटवर आम्ही तुम्हाला पैसे गुंतवणुकीचे काही पर्याय असतील, पोस्टमधील स्कीमा असतील, काही सरकारी योजना आहेत त्याविषयी देखील डिटेल माहिती दिली आहे. तर तात्काळ तुम्ही गुगलवर Kisan helpline dot O R G असं सर्च करून तिथे जा, नक्कीच तुम्हाला अजून छान माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. नक्की वेबसाईटला व्हिजिट करा. आणि तुम्हाला अजून कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ आवश्यक आहे ते देखील आम्हाला कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.